श्री स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत आणि तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होवोत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपण पाहणार आहोत प्रभू श्रीराम (अयोध्या) येथून आलेल्या अक्षदाचे आपण नेमके काय करायचे त्याबद्दलचा आजचा हा व्हिडिओ आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि माझ्या चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. अयोध्येतून देशातील गावागावात घराघरात प्राणप्रतिष्ठेचे आवतन म्हणून अक्षता पाठविण्यात आलेल्या आहेत. या अक्षता भाग्यवृद्धीच्या दृष्टीने मूल्यवान असल्याचे कासगंज तीर्थक्षेत्र सोरो येथील ज्योतिषाचार्य यांनी म्हटलेले आहे. हळदीत रंगविले तांदूळ देऊन निमंत्रण देण्याची प्राचीन भारतीय परंपरा आहे. हिंदू धर्मात कुठलेही पवित्र शुभकार्य अक्षतेशिवाय पूर्णच होत नाही. अयोध्येच्या अवतनाच्या अक्षता लाल रेशमी कापडात बांधून तिजोरीत ठेवावेत. तांदूळ शुक्रग्रहाचे प्रतिनिधित्व करतात. शुक्रग्रहापासूनच धन, वैभव, लक्ष्मी तसेच सर्व प्रकारची भौतिक सुखे प्राप्त होतात असे ज्योतिषाचार्य यांचे म्हणणे आहे. असे केल्याने मंगळ आणि चंद्र दोन्हीही सक्रिय होतील व लक्ष्मी योग निर्माण करतील. अक्षतासह खीर बनवून त्याचा प्रसाद ग्रहण करणेही भाग्योदय करणारेच ठरेल. शुभ कार्यासाठी निघताना अक्षता मस्तकावरील टिळ्यात लावणेही लाभदायक ठरेल. मस्तकावर टिळा म्हणून लावता येतील. रामलल्ला यांच्या प्राणप्रतिष्ठापना सोहळ्याचं निमंत्रण म्हणून आलेल्या तांदळाचं विशेष महत्त्व आहे. ते शुभाची निशाणी आहे. त्यामुळे शुभ कार्यासाठी घरातून बाहेर पडताना या अक्षता टिळा म्हणून डोक्यावर लावता येऊ शकतात. असं केल्यानं आपण हाती घेतलेलं ठरवलेलं काम सहजपणे पूर्ण होईल. ज्या कुटुंबामध्ये नव्याने विवाह सोहळा झाला असेल त्या कुटुंबातील वधूवरात पहिल्यांदा जेवण बनवताना या तांदळाचा वापर करू शकतो. असं केल्याने घरात सुखसमृद्धी येईल. तिजोरीमध्ये ठेवाव्या. तांदूळ हे शुक्रग्रहाचं प्रतिनिधित्व करतात. त्यामुळे शुक्रग्रहापासून धन, वैभव, लक्ष्मी, समस्त भौतिक सुख सुविधा प्राप्त होतात. त्याचा लाभ घेण्यासाठी तांदूळ लाल रेशमी वस्त्रात बांधून आपल्या तिजोरीत ठेवले पाहिजे. असं केल्याने मंगळ आणि चंद्र दोन्हीही सक्रिय होऊन लक्ष्मी योग निर्माण करतात. या अक्षता तुम्ही घरातील देव्हाऱ्यातही ठेवू शकता. तसेच तुम्ही अयोध्येला जाता नाही त्या आपल्यासोबत घेऊन जाऊ शकता. जोपर्यंत आपण अयोध्येला जात नाही तोपर्यंत या अक्षता आपल्या देवघरामध्ये सांभाळून ठेवायच्या आहेत. प्रभू श्रीरामचंद्राचं स्वरूप म्हणून त्याचे नित्यपूजन करायचं आहे. जेव्हा केव्हा आपण अयोध्येला जाऊ तेव्हा या अक्षता सोबत घेऊन जायच्या आहेत आणि प्रभू श्रीरामचंद्राच्या चरणावरती समर्पित करायच्या आहेत. ज्योतिषाचार्याच्या मते राम मंदिरातून आलेल्या तांदळाचं खूप महत्त्व आहे. त्यामुळे रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठापने दिवशी या तांदळाची खीर बनवता येईल. त्यानंतर ही खीर कुटुंबासह आपण प्रसाद म्हणून देखील ग्रहण करू शकतो. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण अयोध्ये येथून आलेल्या अक्षदांचं आपण काय करायचं याबद्दलची सविस्तर माहिती घेतलेली आहे. तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि तुम्ही स्वामी समर्थ महाराजांचे भक्त असाल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला देखील नक्कीच सबस्क्राईब करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.